नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनल पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे व्यापाऱ्यांचे दावणीवरचे जे बैल आहे तेच पाहायला मिळतील. पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यापाऱ्यांच्या दावणीवरचे बैल दाखवलेले आहेत. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांचा या व्हिडिओमुळे फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला घरबसल्या बैल बाजाराचा आनंद घेता यावा ह्या दृष्टीने आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बरं बरं, काय सांग किंमत?
तीन वीस.
तीन वीस. दाती कसे आहेत?
चार चार.
दोन्ही चार चार.
हो.
कामाला कसं आहे जोड? बरं बरं, कामाची मारायची पूर्ण खात्री आहे.
हो, पूर्ण गॅरंटी.
किती जोड आणली आज? किती जोड आणली आज?
जो दहा आहेत आपल्याकडे.
दहा आहेत का? बरं बरं,
ते पूर्ण आपले.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस सहासष्ट चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस. नाव काय?
मात्राम जनार्दन शिरणे.
ठीक. याची काय सांगायले? बरं बरं, समोरच्या जोडाची
त्यांची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. दाती कशी ते? चार चार दाताला. हे एकल आहे का समोरचा? एक दहा. ते कसं आहे दाताला? दाताला दोन. हे समोरचा हरणा जोड ह्याची एक तीस. दाती कशी ते? सहा सहा ना? ह्या जोडाचे काय सांगायचे? दोन दहा. दाती कशी ते? चार चार दाती. समोरचा एकल काय का? एक पाच. कामाला याला कसा आहे? चांगला आहे ना? समोरचा जोड या एक. याची दोन वीस सांगायले का? दाती कशी ती? चार चार दाताला. त्याला वर धरा पण. हम्म. कामाची मारायची पूर्ण खात्री आहे यांची. बरं, ते समोरच्याच एकल काय काय याची काय सांगायले? पंच्याहत्तर हजार. दाती कसा आहे? सहा झालेला आहे. ह्या जोडाची एक किती? एक तीस. दाती कशी ते आले आहेत ना? ह्या जोडाची सव्वा लाख. दाती कशी ते? हा सहा सहा झाले आहेत का? बरं बरं, नाव नंबर सांगा एकदा.
शिंदे लक्ष्मण शिवाजी, राहणार वाढवणार.
हां, मोबाईल नंबर
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव त्रेसष्ट.
त्र्याहत्तर सत्याऐंशी चौवेचाळीस सत्त्याण्णव. ठीक.
किमतीला कमी जास्त करून द्या फक्त. एकच का दावण ही आपल्याला आज? ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून पडून व्यवस्थित. कुठली व दावण ही?
अर्तळा
कारताळ्याची का? काय सांगायचं जोडाची?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार. दाताला किती त्या?
दोन चार.
दोन चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे. किती जोड आणली आज?
आज दहा जोडा.
दहा आहेत का? या कडीपासून आहे का आपल्या?
हो.
काय काय रेटची आहेत बरं मीडियम अंदाजे?
ते
काय रेटची आहेत अंदाजे?
ते एक लाख सत्तर हजार, एक लाख ऐंशी हजार, दोन दहा,
एक लाख सत्तर. हे एक लाख ऐंशी, दोन दहा. हे
एक नव्वद,
हां, हे समोरचा
याचे सांगालो एक पंच्याऐंशी, याचे एक पंधरा, त्याचे साठ हजार, त्याचे पन्नास हजार.
एक पंच्याऐंशी. या जोडाच. हां हां बरं. दाताला काय काय आहेत बरं हे?
दाताला हे चार सहा, हे दोन चार, ते सहा सहा दात, पलीकडला चार दात.
चार सहा, दोन चार. लाल लाल चार दात का दोन्ही पण?
हो.
मित्रांनो बघून घ्या, दाताला चार दात आहेत हे. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बावीस झिरो चार.
नाव काय आपलं? महादेव का? ठीक, कारतळा. वडा तोडा तिकडं पलीकडं.
येऊ द्या वापस, येऊ द्या. पूर्ण गॅरंटी राहील ना यांची कामाची, मारण्याची?
हो पूर्ण. हो, एका रुपयावर.
बरं बरं, रुपये होते ना.
हो.
ठीक. पहिले तुमचं नाव सांगा.
युट्यूब आहे. संतोष व्यंकट शिनगारे, उजना.
शिनगारे, गाव उजना. बरं बरं. ह्या जोडाची काय सांगायची किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. दाती?
हे दोन एक चार आहे.
दोन एक चार आहे. कामाची खात्री का यांची?
कामाची पूर्ण गॅरंटी, पूर्ण पूर्ण मारायची कामाची दोन्ही.
मारण्याची पूर्ण खात्री. या समोरच्या जोडाची सहा सहा आहे का?
हे सहा सहा युट्यूब आहे.
हे कसं आहे कामाला?
एकवीस एकवीस कामाची पूर्ण गॅरंटी,
एकवीस. बरं, कामाची गॅरंटी. मारण्याची?
मारण्याची गॅरंटी, कामाची गॅरंटी.
हे एकल काय का?
एकल काय एकाहत्तर हजार.
ह्याची काय सांगायची एकल घ्यायची? एकाहत्तर हजार. हे दाती कसं आहे?
त्यात चार आहे.
चार आहे का? ह्या जोडाची एकतीस.
दाताला चार चार.
दाताला चार चार. किमतीत कमी जास्त होऊन जातील.
हो हो.
काय होईल बरं ह्यांची फायनल?
हे एक झालं ते सांगायची एकतीस
एक दहाला देणार. बरं बरं, सांगायला एकतीस, द्यायला एक दहा. ह्या जोडाची दाताला आलेले आहेत का?
आणि सव्वा हा ती एक सहा आहे.
बरं बरं, इकडं आलेले एक सहा. ह्या जोडाची हे एकल काय का?
हा एकल काय त्याचे पासष्ट हजार.
बरं, ह्याची काय सांगायले? पासष्ट हजार. दाती?
पंचावन्न द्यायचं दाताला सहा.
बरं बरं, सांगाय पासष्ट, द्यायला पंचावन्न. दाताला सहा. ह्या जोडाची एक चाळीस.
त्याचे चाळीस.
दाती कशी हे?
सहा सात.
दोन्ही सहा सात आठ झाले. एक चाळीस. हे द्यायची काय होईल किंमत?
त्याचे एक पंधरा द्यायची.
एक पंधराला देणार. हे एकल का?
त्याचे पंचेचाळीस हजार.
किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. बरं, दाती आलेला आहे.
हो आले.
बरं, समोरचा जोड
त्याचे एक दहा.
एक दहा का? हे दातही आलेले आहेत का? बरं, हे कसं आहे कामाला?
कामाला आठ दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे.
बरं बरं, आठ दिवस आणूनच पैसे द्यायचे.
हो नंतर पैसे द्यायचे आठ दिवस.
बरं बरं. हे एक लाख कितला दिला हे?
हे एकावन्न हजार आपल्याला सांगतो.
पलीकडं आपल्यावालाच आहे. हे दाताला किती आहे?
ते साधा आहे, हे साधा.
सहा दात. हे दिला का?
हा नाही झालं.
नाही दिला. ह्याची काय सांगायले?
एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. बरं बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
संतोष व्यंकट शिनगारे, उजना.
संतोष व्यंकटी शिंगारे, गाव उजना.
हो.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
बरोबर नंबर. हे जोडी आपल्याला आहे.
हो आपल्याला हे जे एकतीस.
काय सांगितलं याची? एकतीस. दाती?
चार सहा.
चार सहा. कोणता चार आहे?
पलीकडे चार आहे.
पलीकडा चार, अलीकडा सहा आहे का? बरं बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील.
कमी जास्त फक्त कामाची पूर्ण गॅरंटी.
बरं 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 बरं. मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे आज अशा प्रकारचे बैल आहेत. आज किती जोड आहे टोटल?
पाठी मागून पलीकडे चौदा.
चौदा का? बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो पुढून दाखवले आहेत, मागून तुम्हाला दाखवून देतो एकदा.
आज किती आणलीत बरं जोड? दहा पंधरा आहेत का? काय काय रेटचे तरी मीडियम बैल आज?
एक साठ, एक चाळीस, एकतीस.
बरं बरं, असेच रेटचे आहेत सगळे.
हो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हे अठ्ठ्याण्णव तीस ब्याण्णव सदुसष्ट पंचावन्न.
अठ्ठ्याण्णव तेवीस ब्याण्णव सदुसष्ट पंचावन्न. नाव बाळूक असले ना?
बाळू कसं.
ही आपली आधीच गाडी.
हा, आपलीच आहे.
बरं बरं, कुठं कुठं चालली भाड्यानं?
चंद्रपूर,
हम्म.
नागपूर जाते.
म्हणजे असे जनावरांचेच भाडे घेतात दुसरे पण?
हा, जनावराची जनावराची तरकारी.
बरं बरं, सगळेच भाडे घेतात.
सगळेच भाडे घेतात.
तुमचा नंबर सांगा एकदा मग.
सत्त्याण्णव सदुसष्ट चाळीस पस्तीस सदुसष्ट.
सत्त्याण्णव सदुसष्ट चाळीस पस्तीस. बरं बरं, इथून कोणाला जर बैल न्यायचे असतील तर जमते का?
हां हां, जमते जम जम जमते.
लांब लांब सांगू, बुलढाणा, चंद्रपूर, यवतमाळ असते तुमची गाडी रिकामीच.
कुठं कुठं? हो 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 हो. हां हां, हो, बरोबर आहे.
बरं बरं, नंबर बरोबर आहे ना? हे.